नमस्कार, आपल्या मानवाधिकारच्या पत्रकारिता कोर्समधील चांगले कसे लिहावे या 10व्या सेशनमध्ये मी डॉक्टर दीपेश पष्टे आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. कधीही विसरू नका, जर तुम्ही तुमच्या पहिल्या वाक्याने वाचकाला प्रभावित केले नाही तर दुसरे वाक्य लिहिण्याची गरज नाही, असं आर्थर ब्रिस्बन यांनी म्हटलेलं आहे. भारतात जर चांगल्या लेखकांची कमतरता नाही तर वाईट लेखकांची संख्याही कमी नाही. चांगले लेखन करणे ही वेगळी गोष्ट आहे. चांगल्या लेखकाच्या मानधनाची फारशी चर्चा टाळली जाते. अगदी व्यावसायिक लेखकही मानधनाबद्दल बोलायला कचरतात, वास्तवापासून दूर जातात. वृत्तपत्रे आपापल्या क्षेत्रात लेखक तयार करणे हे आपले काम मानत नाहीत. असे फार कमी स्वतंत्र पत्रकार असतील जे चांगले लेखन करून आपला उदरनिर्वाह करत असतील. बऱ्याच पत्रकारांना सामान्य लेखनही खूप करावे लागते हे खरे आहे. बऱ्याच वेळा प्रमाण गुणवत्तेवर वरचढ ठरते, म्हणजे गुणवत्तेवर प्रमाण जास्त असते. चांगले लेखन क्षमता असलेले अनेक पत्रकार कधी कधी त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण लेखांना जास्त वेळ देऊ शकत नाहीत आणि नकळत हलकेच लिहू लागतात. पत्रकारांना फक्त चांगलं लिहिण्याची, त्यांचं 100% देण्याची प्रेरणा देण्याची जबाबदारी चांगल्या संस्थांची किंवा चांगल्या संपादकांची आहे. साधारणपणे संस्था आणि संपादक चांगले लिहिण्याची क्षमता असलेल्यांना जास्त काम देतात, त्यामुळे चांगल्या लेखनाचे प्रमाण कमी होते. चांगले आणि वाईट यातील फरक समजून घेणं महत्त्वाचं आहे. जबरदस्तीने लिहिण्याचा प्रयत्न करू नये. जर आपण संपादकीय पृष्ठांवर किंवा विशेष पृष्ठांवर प्रकाशित लेखांबद्दल बोललो तर अशा पृष्ठांच्या संपादकांना दररोज प्रकाशनासाठी अनेक लेख मिळतात, परंतु 10 पैकी केवळ 1 किंवा 2 लेख प्रकाशित करण्यास योग्य ठरतात. आता या चांगल्या लेखनाचं सूत्र काय, तर संस्कृतमध्ये असं म्हटलं जातं, उपक्रम समाप्तम अभ्यासो पूर्वता फलम. म्हणजे दुसऱ्या शब्दात जर सांगायचं झालं तर निष्कर्ष प्लस सराव प्लस असामान्यता प्लस त्याचे परिणाम हाती घेणे. म्हणजे पूर्ण तयारीने सुरुवात करा. तुमचा विषय किंवा तुमचा मुद्दा लहान किंवा आवश्यक शब्दात व्यक्त करा, उजळणी करा. उजळणी म्हणजे त्याचं पुन्हा पुन्हा विवेचन करा. अधिक चांगले लिहा. तुम्ही जे काही लिहिता त्यात नाविन्य असावे, म्हणजे तुमचे लिखाण आणखीन फलदायी होईल. त्याच्यामध्ये उपक्रम काय असायला पाहिजे, तर तद्वताच एखादा लेख किंवा वैशिष्ट्य त्याचं सुरू करताना लक्षित विषय किंवा समस्येला अनुरूप असं आकर्षक आणि अचूक शीर्षक निवडले पाहिजे. साधारणपणे लेखनाची मानसिक तयारी करताना शीर्षक ठरवले पाहिजे, परंतु काही वेळा शीर्षक सुरुवातीला ठरवले जात नाही, तर ते लेख लिहिताना किंवा लेख लिहिल्यानंतर केले जातात. लेख सुरू करताना पूर्ण तयारी असायला पाहिजे. तयारी म्हणजे त्या लक्षित विषयाबद्दल किंवा समस्येबद्दल संपूर्ण माहिती गोळा केलेली असली पाहिजे, त्यानंतरच ते आपण चांगली सुरुवात केली पाहिजे. कमकुवत सुरुवात करून एखादा लेख किंवा वैशिष्ट्य चांगले स्थापित केले जाऊ शकत नाही. कमकुवत सुरुवातीमुळे लेख बाजूला पडतो आणि त्याच्या ध्येयापासून दूर जातो. त्यामुळे सुरुवात अतिशय भव्य असावी, स्ट्रॉंग असावी, मजबूत असावी.
चांगल्या स्टार्टअप्सच्या अनेक सुस्थापित शैली आहेत ज्यांचा लाभ घेतला पाहिजे. शीर्षक चांगले असेल आणि लेखाची किंवा वैशिष्ट्याची सुरुवात चांगली असेल तर वाचकही वाचण्यास उत्सुक असतात. त्यामध्ये उपसंहार फार महत्वाचा असतो. चांगल्या लेखाचा किंवा वैशिष्ट्याचा आकार आवश्यकतेनुसार असावा. आवड जपत विषयाची जास्तीत जास्त माहिती कमीत कमी शब्दात देणं गरजेचं आहे. कमी शब्दांचा अर्थ असा नाही की वाक्यांवर माहिती किंवा कल्पनांचे ओझे असावे. तुमच्या विषयांवर चांगल्या भाषेत आणि चांगल्या शैलीत पूर्णपणे समर्पणाने चर्चा झाली पाहिजे. विषय अपूर्ण ठेवू नये. कोणतीही महत्वाची बाब अलिखित राहते असं नाही. ते जे आवश्यक आहे ते आवश्यक असं लिखाण केलंच पाहिजे. एखाद्याने आपला मुद्दा योग्य पातळीवर पोहोचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून वाचकांना कोणत्याही प्रकारची अपूर्णता जाणवणार नाही. एक चांगला लेख असा आहे जो वाचकासमोर प्रश्न मांडतो, उत्तरे देतो, समर्थन देतो आणि उत्तरं शोधण्यासाठी प्रेरणा देतो. बऱ्याचदा असं पण घडतंय की अनेकांना हक्क मिळतो पण उपरोध उणीव राहतो, त्यामुळे लेख बनवताना खराब होतो. मुख्य मुद्दा जो आहे तो स्पष्टपणे समोर नाही आला तर मग त्याला काही अर्थ राहत नाही. म्हणून सराव करा. प्रत्येक लेखकाने सराव केला पाहिजे. अभ्यासातूनच लेखनात धार निर्माण होत असते. ज्याप्रमाणे माणूस पोहण्याच्या सरावासाठी शिवाय नदीत बुडू शकतो, म्हणजे जर त्याला सरावच नाही, सराव न करता त्यांनी जर का नदीमध्ये उडी मारली तर तो बुडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचप्रमाणे सराव न करता एखाद्या टंचाईमुळे लिहिताना लेखकाला मार बसू शकतो. सरावाचा अर्थ असा नाही की चुकीच्या पद्धती केल्या जातात आणि चांगले काय समजत नाही. चांगले समजले पाहिजे आणि आचरणात आणले पाहिजे. सरावाचा या ठिकाणी दोन अर्थ मी सांगेल. सरावाचा पहिला अर्थ म्हणजे पुन्हा पुन्हा चांगले लिहिण्याचा प्रयत्न करणे. नवीन लेखक किंवा लेखक बनू इच्छिणाऱ्यांना, म्हणजे ज्यांना नवीन, ज्यांनी कधी लिहिलेलं नाही, जे आता सुरुवात करतात, अशांनी सतत चांगले लिहिण्याचा सराव केला पाहिजे. तरच सरावाने चांगले लिहिण्याचे कौशल्य येते आणि लेखन सुधारते. दुसरा अर्थ म्हणजे तीच गोष्ट, बातमी किंवा लेख पुन्हा लिहिणे किंवा सुधारणे. अनेक चांगले कामे एका झटक्यात लिहिली जात नाहीत. अनेक मसुदे तयार करावे लागतात. फक्त एकदा लिहून चांगला लेख किंवा फीचर तयार करता येईलच असं नाही. त्याला योग्य फॉर्म मिळायला हवा. हे शक्य आहे की त्याला पुन्हा पुन्हा लिहावे लागेल. अशा परिस्थितीत कठोर परिश्रम टाळता कामा नये. अनेक ड्राफ्ट्स नंतर चांगल्या कथांना अंतिम स्वरूप मिळते. विशेषतः कवी सराव करतात आणि पुन्हा पुन्हा लिहून कविता निर्माण करतात. लिहिल्यानंतर जे लिहिलंय ते वाचायला स्वतः लेखकाला आवडत नसल्याचं पाहायला मिळतं. अशा लेखकांचे बहुतेक लेखक अत्यंत वाईट असते. ते चुका सोडून लेखन कार्यावर अन्याय करतात. म्हणून सरावाशिवाय चांगली तलवारबाजी किंवा उत्तम शब्दलेखन किंवा लेखणी साध्य होऊ शकत नाही.
आता आणखीन त्यामध्ये वेगळेपणा असणं गरजेचं आहे. नवीनता खूप महत्वाची आहे. एकाच विषयावर पुन्हा पुन्हा तेच लिखाण होत असेल तर ते चांगल्या लेखकाचे लक्षण नाही. लक्षात ठेवा, जे काही लिहिले जात आहे ते नवीन असावे. ज्या लेखकाला लिहिण्यासारखे काही नवीन नसते तो चांगले लिहू शकत नाही. एक चांगला लेखक पेन उचलतो किंवा कीबोर्ड टॅप करतो तेव्हाच त्याला काहीतरी नवीन सांगायचे असते. कोणताही लेखक त्याच विषयावर, म्हणजे एखादा लेखक आहे तो दुसऱ्या लेखकाने आधीच लिहिलेलं काहीतरी पुन्हा लिहिण्यासाठी पेन उचलू शकत नाही. काही प्रस्थापित लेखक एकाच विषयावर लिहितात असं नाही, त्यामुळे प्रत्येक लेखकाने त्याच विषयावर लेखन सुरू केले पाहिजे. सर्वप्रथम विषय आणि किंवा मुद्द्यांचं वैविध्य जपण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्याच विषयावर पुन्हा पुन्हा लिहिण्याची गरज भासत असेल तर जेव्हा जेव्हा नवीन काही लिहिलं जातं तेव्हा चांगल्या लेखकाने हे ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. एकाच लेखात एकाच गोष्टीची एकापेक्षा जास्त पुनरावृत्ती करणारे अनेक लेखक आहेत, हे योग्य नाही. अशा लेखनाला वाईट म्हणतील कदाचित. केवळ माहिती किंवा कल्पनांची फेरफार केल्याने चांगला लेख तयार होत नाही. पूर्वी लिहिलेल्या कोणत्याही बातम्या किंवा लेख किंवा वैशिष्ट्यात किंवा शब्द बदलून चांगले लेखन साहित्य निर्माण होऊ शकत नाही. बातम्या किंवा कल्पनांमधील वेगळेपण शेवटी वृत्तपत्र किंवा मासिकाला वेगळेपण देते, मौलिकता निर्माण होते आणि वाचकाला नेहमीच मौलिकता आवडते. आता असं जर केलं तर त्याचं फळ मिळतं, म्हणजेच काय तर ध्येयाशिवाय काहीही लिहू नये. ज्याप्रमाणे चांगला धनुर्धारी लक्षाशिवाय बाण सोडत नाही, त्याचप्रमाणे चांगला लेखक हेतूशिवाय लिहित नाही. जेव्हा तो लिहितो तेव्हा तो इतरांच्या किंवा स्वतःच्या फायद्यासाठी लिहितो. एखादा लेख कोणाला मानसिक, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, राजकीय किंवा इतर कोणताही फायदा देत नसेल तर तो लेख असण्यात काही अर्थ नाही. कधी कधी एखादा चांगला लेख किंवा फीचर मनाला शांती देतो, हे सुद्धा पुरेसे आहे. लेख वाचून वाचकाला काही ठोस फायदा होतोच असं नाही. लेख वाचून थोडा वेळ विचार केला तरी तो लेख यशस्वी मानला जाईल. असे वाईट लेख मोठ्या संख्येने लिहिले जातात ज्यात लेखकाला काय हवे हे स्पष्टच होत नाही. तो कोणाला उद्देशून आहे हे शोधणे देखील कठीण होते. लेखाचे उद्दिष्ट निश्चित असेल तर वाचकाला त्याचा नक्कीच फायदा होतो. एवढेच नाही तर एक चांगला लेख लेखकासाठीही फायदेशीर ठरतो. तर वाईट लेख लिहिणाऱ्यालाच तर काही फायदा देत नाही, लिहिल्याचे समाधानही मिळत नाही, ना कुणाकडून खरी शाबासकी मिळते.
लेख प्रकाशित झाल्यानंतर कोणतेही मानधन त्याला मिळत नाही, त्यामुळे लक्ष गट एक ठरवावा लागतो, तरच निकालाला वाव आहे. पत्रकारिता म्हणजे हवेत बाण मारण्याचे काम नाही, त्याचे उद्दिष्ट जितके चांगले ठरवले जाते तितकेच ते चांगले ठरते. आता याच्यामध्ये बातम्या आल्या, टिप्पणी आली, लेख आले, वैशिष्ट्य आले. बातम्या, टिपण्या, लेख हे वेगवेगळे लेखन साहित्य आहे. वर्तमानपत्र आणि मासिकांमध्ये या चौघांची सर्वाधिक गरज असते. हे तिन्ही लिहिण्याचा सराव सुरुवातीलाच करावा. सरावाच्या अभावामुळे बातम्या लिहिणारे बहुतांश पत्रकार लेख किंवा फीचर्स लिहिण्यात अपयशी ठरतात किंवा लेख किंवा फीचर लिहिणारे पत्रकार बातम्या लिहिण्यात अपयश ठरतात. अनेक वेळा चांगले फीचर लेखक लेख लिहिणे टाळतात. चारही प्रकारच्या लेखनाचा सराव करावा आणि नंतर अधिक चांगल्या प्रकारे समजेल असा लेखनाचा अवलंब करावा. आता आपण एक एक त्याच्यामध्ये पाहूया. बातम्यांमध्ये नवीन आणि उपयुक्त माहिती किंवा तथ्य असतात जी जवळजवळ प्रत्यक्ष अनुभवली जातात. मत व्यक्त करण्यासाठी किंवा अनुकूल दृष्टिकोन दर्शवण्यासाठी जागा नाही. बातम्यांना सत्य आणि गरज असते. टिप्पणी कोणत्याही बातमीवर तात्काळ प्रतिक्रिया, म्हणजे आता ती बातमी प्रकाशित झालेली आहे, प्रसिद्ध झालेली आहे, त्याच्यावर एखादी तत्काळ प्रतिक्रिया किंवा एखादं मत व्यक्त करणं याला टिप्पणी म्हणतात. दैनंदिन वर्तमानपत्र आणि टीव्ही चॅनल्समध्ये त्याची गरज वाढत आहे. टिप्पण्या वेग आणि हुशारीची मागणी करतात. ज्याला तात्काळ प्रतिक्रिया देता येते, ज्याच्याकडं हुशारी आहे तीच व्यक्ती टिप्पणी करू शकते. त्यानंतर आलं लेख, तर या लेखामध्ये माहिती किंवा तथ्यांसह कल्पना असतात. विचार न करता केवळ माहिती किंवा तथ्यांवर आधारित लेख लिहिता येत नाहीत. म्हणजे लेखामध्ये तथ्य आणि तर्क या दोन्ही गोष्टी फार महत्वाच्या असतात. लेख काळजीपूर्वक तयार केलं आणि लिहिलेले असले पाहिजे. लेखांना गांभीर्य आणि परिणामकारकता हवी आहे. आणि त्यानंतर आला तो चौथा मुद्दा म्हणजे वैशिष्ट्य. वैशिष्ट्य म्हणजे माहिती किंवा तथ्यांसह भावनांचे सादरीकरण. वैशिष्ट्य म्हणजे अनुभव आणि भावनांचे सुंदर सादरीकरण, ज्याच्यामध्ये कल्पना नाही. वैशिष्ट्य संवेदनशीलता आणि खेळकरपणाची मागणी करतात. आता याची सद्यस्थिती काय, तर भारतातील लेखांची किंवा वैशिष्ट्यांची स्थिती फार चांगली म्हणता येणार नाही. एक अब्जाहून अधिक लोकसंख्या असलेल्या देशामध्ये, अब्जावधी लोकसंख्या असलेल्या या देशामध्ये पत्रकारितेशी निगडीत असायला हवे तितके चांगले लेखक आहेत सुद्धा.
काही ठिकाणी बरेचसे असे लेखक आहेत की जे त्यांचं लिखाण पाहायला व्यवस्थितरित्या मिळत नाही. तर पाश्चिमात्य देशांमध्ये लेखक घेण्याची परंपरा आहे. इंग्रजी स्वतःला पाश्चिमात्य देशांशी थेट जोडू शकत असल्याने त्यांची व्याप्ती आपोआपच मोठी होते. हिंदी किंवा मराठी नाही तर इतर भारतीय भाषांमध्ये ही परिस्थिती कौतुकास्पद नाही. याचं का होते ते काही कारणे तपासली जातात. तर पहिलं म्हणजे भारताची गरिबी. भारतातील वृत्तसंस्था लेखकांना त्यांचे काम टिकवण्यासाठी पुरेसा मोबदला देऊ शकत नाही. बऱ्याचशा स्थानिक वृत्तपत्रांमध्ये मानधन दिलं जात नाही किंवा कमी दिलं जातं. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की चांगल्या लेखकांच्या सन्मानाला किंवा आदराला ठेच पोहोचते. वृत्तपत्रे दूरवर पोहोचली पण दोन गोष्टी बदलल्या नाहीत. एक म्हणजे वृत्तपत्रांच्या किमती वाढल्या नाहीत, दुसरे म्हणजे लेखकांचे मानधन वाढलेले नाही. आता वृत्तपत्रांच्या किमती वाढतात आणि ते चांगलं आहे. विकसित अमेरिकेत फ्रीलान्स लेखक किंवा फ्रीलान्स पत्रकार चांगली कमाई करतात. ते आपले घर चांगले चालवण्याइतपत कमावतात, स्वतःच पोट चांगल्या पद्धतीने भरू शकतात. परंतु गरीब या भारतामध्ये लेखक हे सर्वात गरीब आहेत. मोजके लेखक सोडले तर वृत्तपत्रांसाठी लेखन करून उदरनिर्वाह करणाऱ्यांची संख्या अगदी नगण्य आहे. पब्लिशिंग हाऊसेस लेखकांना मानधनातून विशिष्ट प्रकारची पुस्तके विकत घेण्यासाठी किंवा पुस्तकासाठी 500 किंवा 1000 रुपये खर्च करण्यास सक्षम करण्यासाठी पुरेसे पैसे देखील नाहीत. भारतातील बहुतांश प्रकाशन संस्था लेखकांना मानधन देत नाहीत. हे खेदजनक आचरण नाही का? आहे ना. म्हणून व्यावसायिकतेचा अभाव काय आहे ते आपण पाहूया. लेखक व्यावसायिक बनू शकले नाहीत. नियमित लेखन किंवा नवीन लेखन दोन्ही कठीण आहे. बहुसंख्य लेखक काळाच्या किंवा वृत्तपत्राच्या गरजा न मानता स्वतःच्या मर्जीनुसार चालतात. जे मनात आलं ते लिहिलं, मनात आलं नाही तर कुणाच्या सांगण्यावरूनही लिहिलं नाही. लेख देण्याचे आश्वासन दिले परंतु शेवटच्या क्षणी नकार दिला आणि मोबाईल फोन बंद केला. लेखावर जितकी मेहनत घ्यायला हवी होती तितकी मेहनत केली नाही. याचा अर्थ ते गरजा पूर्ण करू शकले नाहीत. कधी डोंगराची गरज होती तर कधी मोहरेची दाणे मांडली जायची. असे म्हणता येईल की केवळ विकसित आणि समृद्ध समाजात व्यावसायिक लोकांची फौज असते. भारतात सर्वांगीण विकास हे अजूनही स्वप्नच असल्याने येथे व्यावसायिक शोधणे कठीण आहे. त्यामुळे लेख किंवा वृत्तपत्र व्यावसायिक वृत्तीऐवजी तात्पुरती वृत्ती असलेल्या लोकांशी संबंध असतात. जेव्हा वृत्तपत्राच्या आतील समाजच पूर्णपणे व्यावसायिक नसतो तेव्हा बाहेर असलेल्या स्वतंत्र लेखकाने व्यावसायिक असावे अशी अपेक्षा केली तर त्याचा काही अतिरेक नाही का?
यामध्ये प्रशिक्षणाचाही अभाव आहे. प्रशिक्षित लेखकांची कमतरता आहे. भारतातील बहुतांश लेखकांना कोणतेही प्रशिक्षण मिळालेले नाही किंवा पूर्वी भारतात गुरु किंवा उस्ताद असण्याची परंपरा होती, पण आज प्रत्येक दुसरा पेन वापरणारा स्वतःला गुरु मानतो. बहुतेक लेखांमध्ये मजकूर इतका पसरलेला आहे की वाचकालाही ते समजणे कठीण जाते. आपल्या देशात सुरू असलेल्या पत्रकारिता प्रशिक्षण संस्थांनी चांगल्या लेखनाच्या प्रशिक्षणाकडे फारसं लक्ष दिलेले नाही. चांगले लेखक तयार होत आहेत ते स्वतःच्या क्षमतेच्या किंवा मेहनतीच्या जोरावर तयार होत आहेत. समाजाची किंवा आपल्या शिक्षणाची रचना अशी झाली आहे की आपल्याला चांगल्या लेखकांची गरज नाही. पालकही मुलांना चांगले लिहिण्यासाठी प्रेरित करत नाहीत. फक्त अभिव्यक्तीसाठी पुरेशी भाषा कशी लिहायची हे कळले तर मुलांचे किंवा इतर लोकांचे काम होऊ शकते. मूळ प्रभावी समाजोपयोगी लेखनाला वाहिलेला कोणताही गट नाही. लेखकांचा असा कोणताही गट, संघटना नसल्याने खरे प्रशिक्षण स्वप्नच आहे. 2-4 दिवसांच्या कार्यशाळांच्या जोरावर चांगले लेखक तयार होऊ शकत नाहीत. पत्रकारिता संस्थांनी याकडे लक्ष दिले पाहिजे, जेणेकरून वृत्तपत्रांसाठी चांगल्या बातम्या, लेख आणि वैशिष्ट्ये लिहिणाऱ्यांची संख्या वाढेल. लेखन आणि पुढचा मुद्दा असा महत्वाचा आहे की लेखन आणि लेखकांशी संबंधित नकारात्मक प्रवृत्ती. वृत्तपत्रातून लिहिणाऱ्या संबंधित अनेक प्रकारच्या नकारात्मक प्रवृत्ती कधी कधी पाहायला मिळतात, ज्यामुळे पत्रकारिता पूर्ण होत नसल्याची भावना अधिक अडते. लेखक हे जागरूक आणि चांगले लोक मानले जातात, म्हणून त्यांच्याकडून खूप अपेक्षा असतात, परंतु बहुतेक त्या पूर्ण होत नाहीत. चला काही मोठ्या नकारात्मक ट्रेंड बद्दल बोलूया, जेणेकरून आपण सुधारण्याचा प्रयत्न करू शकू. यामध्ये सगळ्यात महत्वाचं आलं ते म्हणजे मुक्त लेखनाची प्रथा. नुसते लेख प्रकाशित करून त्या बदल्यात पैसे न मिळणे पुरेसे ठरेल असं ज्या लेखकांना वाटतंय ते खरे तर लेखन व्यवस्थाच बिघडवत नाही, तर इतर लोकांचे, लेखकांचे जीवन किंवा व्यवसायही अडचणीत आणतात. फुकट लिहायचे आहे ही व्यावसायिक वृत्ती नाही. बरेचदा फुकट लिहू इच्छिणारे लेखक जास्त मेहनत घेत नाहीत आणि इतरांना पाहताना सुधारित कामे लिहितात. केवळ लेखनाची आवड नसावी तर चांगले लिहिण्याचीही आवड असावी. पत्रकार होण्याच्या किंवा पत्रकारितेशी निगडीत असण्याच्या लालसेपोटी मनमानी, वाईट किंवा मनमानी लेखन करणे योग्य नाही. खरे तर लेखकांनी कधीच फुकट लिहू नये आणि आपल्या लेखनात इतकी ताकद निर्माण करावी की त्याला मागणी येईल आणि चांगले मानधनही मिळेल. तसेच मानधन वेळेत वाढवण्यासाठी प्रयत्न सुद्धा केला पाहिजे. आणखीन त्याच्यामध्ये आणखी महत्वाचं म्हणजे हलके लेखन आणि दबाव. बरेच लेखक हलके किंवा वरवरचे लिहितात, परंतु लेख प्रकाशित करण्यासाठी पृष्ठ संपादकांवर किंवा प्रभारींवर दबाव आणतात.
विविध प्रकारच्या डावपेचांचा अवलंब करा. फोन कॉल करा. व्यवस्थापक किंवा मालकांना तक्रारपत्र लिहा. वृत्तपत्रातील लेख किंवा वैशिष्ट्यांच्या निवडीवर प्रश्न उपस्थित करा. अनेक लेखकांपासून सावध राहिले पाहिजे. जो पुन्हा पुन्हा फोन करतो किंवा दबाव आणतो तो खरोखर चांगला लेखक होऊ शकत नाही. जेव्हा एखादा चांगला लेखक लेख लिहितो तेव्हा सर्वप्रथम त्याला त्याच्या प्रकाशनाबद्दल आत्मविश्वास असतो. तो कधीही आडेवेडे घेत नाही आणि तो लेख प्रकाशित झाला नाही तरी चांगला लेखक आपला लेख काही कारणास्तव प्रकाशित होऊ शकला आणि हे मान्य करतो. तो दुसऱ्या चांगल्या लेखाची तयारी करू लागतो. तर एखादा वाईट लेखक लेख लिहून प्रकाशित करून घेण्यावर ठाम असतो, पुढे जातच नाही, स्वतःचे नुकसान करतो आणि त्याची प्रतिमा खराब करून घेतो. अशा अडाणी लेखकांना कधीही बढती देऊ नये. प्रकाशनात भ्रष्टाचार सुद्धा होत असतो. कसा? लेख फीचर्स प्रकाशित करण्यात गुंतलेल्या लोकांमध्ये असे हौशी लेखक आढळतात की तुम्ही माझा लेख फीचर प्रकाशित करा, तुम्ही पैसे मानधन ठेवा, मला ते नको आहे. अशा लेखकांना टाळावे. हा भ्रष्टाचार आहे. पत्रकारांना भ्रष्ट करण्याचा डाव आहे. चांगल्या संपादकांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की अनेक पत्रकार लेख प्रकाशित करताना लेखकापुढे एक अट ठेवतात की लेखक त्याला त्याच्या मानधनाचा एक भाग देखील देईल. दुबे आणि हौशी लेखकही यासाठी तयार होत असतात. अनेक लेखक संपादक किंवा पत्रकारांना भेटवस्तूही देतात, परंतु कोणत्याही प्रकारची भेट स्वीकारण्यापूर्वी लेखकाच्या भावना समजून घेतल्या पाहिजे. भेटवस्तू कोणत्याही स्वार्थाशिवाय दिली, म्हणजे तो कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता दिली जात असेल तर त्यात गैर काहीच नाही. संस्था भेटवस्तूंबाबत आचारसंहिता बनवू शकतात किंवा संस्थेतील प्रत्येक व्यक्तीने त्याचे पालन केले पाहिजे. भ्रष्टाचार तेव्हाच थांबेल जेव्हा वरपासून खालपर्यंत सर्वजण प्रामाणिक प्रयत्न असतील आणि आपल्या कामात पारदर्शकता ठेवत असतील. आणखी महत्वाचा मुद्दा म्हणजे की तातडीच्या लेखकांची कमतरता आहे. कोणत्याही विषयावर हा फार महत्वाचा मुद्दा आहे. कोणत्याही विषयावर लगेच लिहिण्याची क्षमता असलेल्या लेखकांची किंवा पत्रकारितेत आपल्या कमतरता ज्या आहेत पत्रकारितेमध्ये पाहण्याची गरज आहे. त्या काळामध्ये ज्या भाषा आहेत स्थानिक त्यामध्येही लिहू शकतील अशी लोकांची तात्काळ गरज भासणार आहे. म्हणजे जर का मी मराठी भाषिक आहे आणि मला हिंदी भाषेमध्ये तात्काळ लिहायचं किंवा इंग्रजी भाषेमध्ये, उर्दू, संस्कृतमध्ये लिहायचं आहे तर यांची गरज फार भासणार आहे. निदान झटपट लिहिण्याची क्षमता असलेले लेखकच वर्तमानपत्रात उरतील. 1 जानेवारीला एखादी घटना घडली असेल आणि 2 जानेवारीच्या बातमीसह त्यावर लेख किंवा फीचर असावे. पत्रकार त्या दिशेने वाटचाल करत आहे. या दिशा आणि गरजेनुसार अनेक वृत्तपत्रांनी आपले लेख आणि वैशिष्ट्ये बदलण्यास सुरुवात केली आहे. वृत्तपत्रांच्या तातडीच्या गरजा भागवता न येणारे अनेक लेखक आहेत आणि 1-2 दिवस वेळ मागतात. घटना झपाट्याने घडतात, परिस्थिती बदलत राहते आणि लेखकासोबतच वृत्तपत्रही काही वेळा मागे पडताना दिसतात. ही आपल्या पत्रकारांची मोठी कमतरता आहे.
अनुकरण करण्याची प्रवृत्ती हे बऱ्याचशा पत्रकारांना मागासलेपण ठरवत असतं किंवा काही वेळेमध्ये पुढे नेण्याचं सुद्धा काम करत असते. अनेक लेखक कॉपी करून लिहिण्यावर विश्वास ठेवतात. दोन चार वृत्तपत्रांच्या कल्पना आणि मजकूर पाहिल्यानंतर ते त्यांचा मजकूर तयार करतात. हा ट्रेंड अधिक रुजला आहे सध्याच्या काळामध्ये. कल्पनांची मौलिकता विचारात घेतली जात नाही, दुसऱ्या लेखकाच्या ओळी चोरण्यात लाज नाही आणि कोणाच्या इज्जतीची चिंता नाही. एकदा एका पत्रकाराने दुसऱ्या वृत्तपत्रातून संपादकीय टिप्पणीचे काही भाग चोरले होते, तेव्हा तो मोठा वाद झाला आणि त्याला आपली नोकरी वाचवण्यात अडचण निर्माण झाली. कॉपी करून लिहिण्यावर विश्वास ठेवणारे अनेक तथाकथित मोठे लेखक आहेत. फ्युचरमध्ये इतकी मोठी चोरी आहे की सांगणे कठीण आहे. एखाद्या चांगल्या नियतकालिकात प्रकाशित होणारे मूळ वैशिष्ट्य काही बदलांसह मासिक आणि वृत्तपत्रांमध्ये किती वेळा प्रकाशित होत राहते नसतात. मूळ वैशिष्ट्ये म्हणजे वेगवेगळ्या भाषेत आहेतच. आता मेहनत वाचवत सौजन्याचे वैशिष्ट्य प्रकाशित करण्याचा ट्रेंडही सुरू झाला आहे. त्यामुळं अशा पत्रकारांना सुद्धा प्रकाशित करण्यापासून दूर ठेवणं गरजेचं आहे. काही लेखकांना वाटते की बातमी चांगली लिहिली तर ती एक चांगली लेख बनते, पण तसे कधीच नसते. लेख काही बातम्यांवर असू शकतो, पण ती बातमी असू शकत नाही. लेखात माहिती असू शकते, परंतु तेवढीच कल्पनांसाठी आवश्यक असेल. इथल्या पत्रकारितेत अनेक लोक बातम्या आणि मत यात फरक करत नाहीत. ज्याला चांगली बातमी कशी लिहायची आहे त्याने सुविचारही लिहावेत असे नाही. लेख किंवा उत्तम वैशिष्ट्य लिहिणे ही स्वतः एक स्वतंत्र म्हणजे एक स्वतःची एक वेगळी कला आहे, जी विकसित होण्यासाठी सराव लागतो. जगातील विविध प्रकारच्या कल्पना आणि समाज जाणून घेण्याची गरज आहे. इथे असंख्य लेख प्रसिद्ध होतात जे वृत्तनीय आहेत, पण त्यांचा अभिमान बाळगण्यात लेखक कमी पडत नाही. या नकारात्मक प्रवृत्ती आपण जाणून घेतल्या पाहिजेत आणि समजून घेतल्या पाहिजेत, तरच आपण आपली सुधारणा करू शकतो, आपण सुधारू शकतो. हे झालं आपण लेख किंवा बातमी चांगल्या पद्धतीने कसं करू शकतो. काही भाग आपण पुढील भागामध्ये पाहूया. तोपर्यंत धन्यवाद.